सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग्।
अरे पकड ना मोबाईल, मोबाईल पकड ना.
चलो हास्यासन करते हुए समापन करते हैं.
थांबले आहेत ना जास्त. संपलं.
सर्वांचे खूप खूप
सर्वांचे खूप खूप आभारी आहोत. उद्या अजून जास्त संख्येने सर्वांनी आणि कोणीही अल्पोपहार घेतल्याशिवाय जाऊ नये अशी गुरुजींची म्हणजे सूचना आहे आणि किशोरजी स्वामी यांची सूचना आहे, कोणीही अल्पोपहार घेतल्याशिवाय जाऊ नये. सर्वांना स्वामीजी किशोरजी स्वामीजी यांची विनंती आहे, कुणीही अल्पोपहाराशिवाय जाऊ नये. दोन्ही बाजूला व्यवस्था केलेली आहे. शेख सर,
नांदेड येथे भव्य योग शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून.
आदरणीय आमचे शेख साहब आहेत, आपका बढ़िया, आपका पहाड़ी आवाज है, कल आवाज कॉलेज रहे बाकी क्यों गिरा नहीं है आप? हमारे शेख साहब है, लेकिन ओमकार से दिन की शुरुआत कर रहे हैं. जोरदार तालियां शेख साहब जी के लिए. मुस्लिम समाज से होते हुए दिन की शुरुआत कहाँ से होती है भाई? ओमकार से होती है, गायत्री मंत्र से होती है. हमारे भाई परम पूजनीय स्वामी जी महाराज जी के बहुत नजदीकी है शेख साहब. कल इनका बढ़िया गीत भी हम सुनाएंगे, एक शेर इनका सुनो.
हर मरीज की दवा नहीं मिलती दवा खाने में, हर मरीज की दवा नहीं मिलती दवा खाने में, कुछ जख्म भर जाते हैं दोस्तों के साथ मुस्कुराने में, कुछ जख्म भर जाते हैं दोस्तों के साथ मुस्कुराने में. सवेरे उठते बरोबर करो योग, बाद में करो कर्मयोग, उसके बाद करो उद्योग, उसके बाद करो सारे प्रयोग, उसके बाद करो सारे प्रयोग. दुनिया में सबसे आसान काम अगर कौन सा होगा तो है वजन बढ़ाना, और दुनिया में सबसे मुश्किल काम अगर कौन सा होगा तो वजन घटाना है, वजन घटाना है. No B P, be happy, be happy, no B P, be enjoy, no angiography. हमारे पास आएंगे गप्पा मारने को आएंगे, हमारे पास गप्पा मारने को आएंगे हमारे पास, तो तुम्हारा कभी नहीं होगा बाईपास, तुम्हारा कभी नहीं होगा बाईपास. बोलो भारत माता की. फूल गुलाल है और केशर चंदन है, फूल गुलाल है और केशर चंदन है. इस कार्यक्रम में आए हुए सभी अतिथियों का हार्दिक हार्दिक अभिनंदन है.
और हमारे शेख साहब जी का विशेष अभिनंदन है. ओम. संध्याकाळी संगीतमय महफिल आणि घरेलू औषधी महत्वाचं मार्गदर्शन आहे. साडेसहा वाजता सर्वांनी यायचं. काल लगभग तीनशे चारशे साधक होते सायंकाळी. आपण सर्वांनी या, सहकुटुंब सहपरिवार साडेसहा वाजता. आणि माईक साऊंडवाले पण बंधू आपण पण साडेसहाला या. तुमचं पण खूप खूप अभिनंदन, तुम्ही चांगली आम्हाला सेवा दिली. आणि टीव्ही स्क्रीनवाले सर्वांचं अभिनंदन. ओम. तर उद्यापासून कंटिन्यू आपलं संगीत होईल, संगीताची मैफिल, संगीतमय योग. हा, संगीताची टीम पण येईल उद्यापासून. ओम.
या ठिकाणी आमच्या माध्यमातून प-, आपण पाहू शकता, किशोर स्वामी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम चालू आहे. भव्य योगदान, भव्य योग शिबिराचं आयोजन या ठिकाणी चालू आहे. चालू फास्ट.
या अमोलराव समोर या, साहेबापाशी या.
बैठ घेता. या.
नाही नाही गुरुजी गुरुजी
हा
हे ना हे निमंत्रण करायचं.
हा
सर नमस्कार सर.
नमस्कार. आज आनंद नगर नायक नगर यहाँ मनपा उद्यान इस पावन पवित्र जगह पर हमारे आदरणीय माजी मनपा स्थायी समिति सभापति और हमारी बहन माजी महापौर और हमारे एम एल ए साहब, आमदार साहब हमारे साथ है और ये योगी है, योगी और हमारी बहन योगिनी। तो पिछले हम दो दशक से यहाँ योग का कार्य आगे की ओर ले जा रहे हैं और रोग मुक्ति का यह अभियान है। और हमारा सपना है नांदेड़ जिला योगमय करना है, रोग मुक्ति का यह अभियान है। तो यह सुबह सुबह पाँच से सात सभी के लिए समय है, समय देना चाहिए, क्योंकि हर घर कोई ना कोई समस्या है। समस्या मुक्त जीवन जीना है तो योग करना पड़ेगा। पिछले बीस साल से मैं जीवन ऐसे ही बढ़िया मस्त जीवन जीता हूँ, कोई दवा नहीं, कोई दवाई नहीं, कोई अस्पताल नहीं, कोई डॉक्टर नहीं, क्योंकि ये होता है, ये प्राण ही ब्रह्म है, प्राणो हो ब्रह्म। प्राण में क्या है? ब्रह्म है, श्वास, हवा। तो लोग मुझे पूछते हैं भाई आप क्या खाते हो? मैं भोजन कम करता हूँ, हवा ज्यादा खाता हूँ। भोजन कम, हवा, प्राण। इसलिए प्राण ही अमृत है, प्राण ही ब्रह्म है। सभी से हम आह्वान करते हैं सुबह सुबह पांच बजे यहाँ नायक नगर जो उद्यान है नायक नगर का, आनंद नगर नायक नगर मयूर टाकीज के आ, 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 सामने, तो आप आइए। आज दो दिन पूरे हो गए और पांच दिन है। बहुत सारे भाई बहन हमारे साथ योग कर रहे हैं, हजारों भाई बहन हमारे साथ जुड़े हुए हैं। और ये सारा श्रेय हमारे आदरणीय हमारे किशोर स्वामी जी महाराज, हमारी बहन शैलजा ताई और हमारे आमदार साहब तो हमारे साथ जुड़े हुए हैं। और जो माजी मुख्यमंत्री हमारे अशोकराव साहब जी और वर्तमान के जो सांसद जी है, उन्होंने तो कहा कि मुझे भी योग करना है। और पंद्रह तारीख के आखिरी दिन में हमारे अशोकराव साहब भी यहाँ आने वाले हैं और पूरा नांदेड़ योगमय होगा। करो योग, करो योग.
सर, नांदेडमधल्या ज्या मुली आणि मुलं आहेत ना, आताची जी यंग यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी बिझी शेड्यूल खूप जास्त आहे, तर योगासाठी ते वेळ जास्त काढत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, आजकाल जे आपलं शिक्षण आहे कारण प्रत्येकांना वाटते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझा मुलगा माझी मुलगी सायंटिस्ट झाली पाहिजे. आम्ही म्हणतो सर्व काही होण्याच्या पहिले एक चांगला माणूस तरी बना. कारण आज बरेचसे डॉक्टर माझ्याकडे येतात, M B B S, M D आणि एम एस, समस्याग्रस्त आहेत आणि ते सर्व आमचेच आहेत. आम्ही म्हणत नाही, आम्ही कुणाचा अपमान करत नाही, सर्व आमचेच आहेत. सर्वांनी योग करावं. आजकाल बघा डिप्रेशन, स्ट्रेस, अँझायटी आणि जे न्यूरो प्रॉब्लेम आहेत, मागे पडचाल बरं, न्यूरो प्रॉब्लेम, तर हे M N D, dementia, Alzheimer, Parkinson, paralysis, फिर ब्रेन ट्यूमर. हमने हदगांव के एक छोटा बालक है, उनका हमने ब्रेन ट्यूमर ठीक किया है योग से और आयुर्वेद से. अब ये बालक यहाँ पंद्रह तारीख को आने वाला है. हमारे साहब जी के मुख्य उपस्थिति में इनका सम्मान होगा, हमारे अशोकराव साहब जी के मुख्य उपस्थिति में. और युवा युवतियों के लिए योग बहुत जरूरी है. उन्होंने अगर योग किया तो मैं तो कहता हूं भारत को परम वैभवशाली बनने में कोई भी रोक नहीं लगा सकता. सभी युवा युवतियां योग करे, दौड़ लगाओ. मैं रोज दौड़ लगाता हूं, सुबह सुबह चार बज के बीस मिनट छत्रपति चौक से यहां तक मैं दौड़ लगाता हूं, पसीना बहाता हूं. जो पसीना बहाएगा वो सौ साल स्वस्थ रहेगा और सभी सिंथेटिक जहरीली औषधि, एलोपैथी औषधि से मुक्त रहेगा. योग की बहुत आवश्यकता है सभी के लिए. ओम.
हो. ज्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी आरोग्यासाठी शासकीय हॉस्पिटलची व्यवस्था केली जाते, त्या पद्धतीनं आपल्या माध्यमातून योग शिबिरासाठी केंद्राचं आयोजन करण्यासाठी काही सरकारकडं प्रस्ताव ठेवाल का आपण?
आज या नांदेड जिल्ह्यामध्ये नाईक नगर या परिसरातील योग शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थिती जे आयोजक आहेत आमचे मित्र माजी महापौर किशोर स्वामी साहेब आणि स्वामीताई यांनी जे या ठिकाणी आमचे सीताराम गुरु जे योग करण्यासाठी प्रवृत्त करतात ते आमचे गुरु म्हणजे सीताराम गुरु यांनी दोन दोन अडीच वर्षापासून भक्ती लॉन्स येथे हे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि दररोज कार्यक्रम मी या केव्हा ना केव्हा एखाद दिवशी टाईम काढून योग करण्यासाठी मी त्यांच्याकडे जात असतो. आणि आज योग शिकविण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी नाय नाईक नगर नाईक नगर येथे माझ्या मतानं पाच वाजता सकाळी आज दुसरा दिवस आहे आणि अजून पाच दिवस योग शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या निमित्ताने त्यांचं कौतुक करतो किशोर स्वामी साहेबाचं. या भागामध्ये चांगला प्रतिसाद सर्व जनतेने दिलेला आहे आणि अजून पाच दिवस चांगला प्रतिसाद देतील जनता या भागाची. खूप सहनशीलता आहे आणि एक योग करण्यासाठी चांगला आजार न होण्यासाठी आणि आज आजकाल खूप आजार वेग आगळे वेगळे झालेले आहेत, त्या निमित्ताने हे आवश्यकच आहे योग. याच्या संत सीताराम गुरु म्हणतात तसं मेडिसिन कमी करण्यासाठी हे आपल्याला योग करणे दररोज ठीक आहे. आज सात दिवस योग शिबिर आहे, त्याच्यानंतर बी आपण योग केला पाहिजे ही सीताराम गुरुची सगळ्यांना विनंती आहे. आणि आज पाच दिवस चांगला प्रतिसाद देतील सर्व जनता या भागाची. आणि तुम्ही म्हणलं तसं योग शिबिराचं आयोजन केलं आहे, त्या निमित्ताने सांगू इच्छितो की योगचं करण्यासाठी एक शासनाकडून, केंद्र शासनाकडून भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी मोदी साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, अजित पवार साहेब, आम्ही एक चांगला प्रस्ताव आवश्यक आहे. आणि हे घडीला ठीक आहे, कामं दररोज असतात, माणसाला टेन्शन जास्त असते आणि याच्यामुळं आपल्याला योग करणं जरुरी आहे असं आम्ही सांगण्यासाठी शासनाला कळविणार आहे. शासनाला याच्यात काय आपल्याला जनतेला फायदा देता येईल याच्या या हिशोबानं आपण हे प्रस्ताव अधिवेशनमध्ये घेऊन जाणार आहे.
आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे आयोजक किशोर स्वामी, यांनी हा या कार्यक्रमाचं खूप छान असं आयोजन केलेलं आहे. मी त्यांचं सर्वप्रथम आमच्या सर्व डिजिटल मीडियाच्या माध्यमातून खूप सारं शुभेच्छा देतो. आणि एवढं मी एकच महत्त्वाचा विषय विचारतो, आपण जे आयोजन केले केलेलं आहे तर ह्या माध्यमातून आपण तरुणांना खाय खास करून येत्या पाच दिवसासाठी आवाहन करणार आहे.
ओम. आज या नाईकनगर येथील उद्यानामध्ये आमचे योग गुरु आणि आमचे आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब, या भागाचे ज्येष्ठ नेते आमचे बी आर कदम साहेब या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आहेत. आपण जे आजच्या काळाचे आमदार साहेबांनी सांगितलं, गुरुने सांगितलं, ही नित्य गरज झाली आहे योगाची. कारण स्ट्रेस जे आहे आणि युवकांची जी पिढी, तरुण पिढी आहे, ही जे एक नशाधीन व्हायला लागली किंवा ते एका वेगळ्या ट्रॅकवर चालले, तर त्यांना जर योग्य दिशा दाखवायची असेल, त्यांना जर योग्य त्यांचं संतुलन ठेवायचं असेल तर योग करणं निश्चित आहे. मी या ठिकाणी सर्व युवकांना आमंत्रित करेन की उद्यापासून त्यांनी या योग या योग शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि स्ट्रेसमुक्त आणि निरोगी राहण्यासाठी इथं येऊन आपला अभ्यास घ्यावा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण पाहिलं की या ठिकाणी जे योग शिबिराचे आयोजक आहेत तर त्यांनी तरुणांना खास करून ज्या अशा तरुणांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की एका एकीकडं तरुण हा नशेच्या अधीन जात आहे आणि दुसरीकडं नशा मुक्त करण्यासाठी या ठिकाणी आयोजकांनी तरुणांना आवाहन केलेले. मी कॅमेरामॅन कुसुम पारडकर सह Anand शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडे घ्या, इकडे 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 घ्यायले का?
या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक किशोरजी स्वामी पुन्हा
किशोरजी स्वामी
आणि आमदार कल्याणकर तसेच या ठिकाणचे गुरु या सर्व टीमला मी पुन्हा पुन्हा साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
ते झालं की आता घ्या.
खूप छान असं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि हे या कार्यक्रमाचं सर्बंध भारत देशामध्ये काळाची गरज आहे. खरंच या ठिकाणी खूप सारा छान असा ग्राउंड पाहू शकता. एवढा मोठा ग्राउंडची नियोजन करणं एवढं सोपं नाहीये. खूप महत्वाचा विषय आहे की या ठिकाणी तरुण, बाल, वयोवृद्ध मोठ्या संख्येने येत आहेत आणि या ठिकाणी योग करत आहेत, ज्यामुळं दवा दवाखान्यात जाण्याची आवश्यकता नाही, हॉस्पिटल करण्याची आवश्यकता नाहीये.
किशोर किशोर सर, तिथंच फोन आले माझा मोबाईल.
असेच उपक्रम आम्ही आमच्या मीडिया माध्यमातून घेऊन येत नेहमी. पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन टक्के सरांना टाका तुम्ही.
माध्यम.